नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मखदूम शेख, आपले सरकार आपली योजना या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे वेंडर सिलेक्ट. मित्रांनो, मागेल त्याला सोलर हे ज्यांनी कोणी फॉर्म भरले असेल ना, तर मित्रांनो अशा व्यक्तींना वेंडर सिलेक्टचं ऑप्शन आलेलं आहे. तर मित्रांनो, ज्या व्यक्तींना वेंडर सिलेक्टचं ऑप्शन आलेलं नाही तर काही दिवस वेट करा, तुम्हालाही ऑटोमॅटिकली वेंडर सिलेक्टचं ऑप्शन येईल. तर मित्रांनो, हे वेंडर सिलेक्ट काय आहे हे भरपूर जणांना प्रश्न पडलेला आहे. तर मित्रांनो, वेंडर सिलेक्ट हे आपल्याला सोलर कंपनी आपल्याला सिलेक्ट करायची आहे. मित्रांनो, भारतामध्ये जितके सोलार कंपनी आहेत तर मित्रांनो त्याच्यातले एक आपल्याला सिलेक्ट करायचे आहे, जे तुम्ही जेणेकरून तुम्ही किंवा तुम्हाला चांगले प्रोडक्ट भेटेल. हे तुम्हाला सिलेक्ट करण्या अगोदर मित्रांनो तुम्ही गुगलवर सर्च करून तुम्ही सुद्धा पाहू शकता. मित्रांनो, त्याची रेटिंग, हे कंपनी तुम्हाला कोणती चांगली आहे हे स्वतः सिलेक्ट करून तुम्ही हे ऑर्डर करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला केंद्र सरकार व राज्य सरकारचे असे स्कीमचे व्हिडिओ पाहायला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, आपल्याला या वेबसाईटवर यायचं आहे, mahadiscom.com या वेबसाईटवर आल्यानंतर मित्रांनो आपल्याला असा इंटरफेस पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला इथे बेनिफिशरी सर्व्हिस हे ऑप्शन दिसणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला 2 नंबरचं आपल्याला ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे, जे की ॲप्लिकेशन करंट स्टेटस हे आपल्याला चेक करायचं आहे. तर मित्रांनो, ह्या बटनावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला असा इंटरफेस पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला बेनिफिशरी ID number टाकायचा आहे, जे की आपली MK या सिरियलने सुरू होत आहे. तर मित्रांनो, हे आपल्याला पावती दिली आहे, त्या पावतीवर आहे. तर मित्रांनो, इथे मी सर्च करतो. सर्च केल्यानंतर मित्रांनो आपल्याला असा इंटरफेस पाहायला भेटणार आहे, जे की आपली संपूर्ण डिटेल इथे आपल्याला दिसणार आहे. तर मित्रांनो, इथे आपण चेक करू शकता इथे आपलं करंट स्टेटस. तर मित्रांनो, इथे आपलं पेमेंट रिसीव्ह झालेलं आहे, म्हणजेच आपण अगोदर पेमेंट भरलेलं होतं, तर आपलं पेमेंट इथे ऑलरेडी रिसीव्ह झालेलं आहे. तर मित्रांनो, ज्याचं पेमेंट रिसीव्ह झालेलं आहे तर मित्रांनो अशा व्यक्तींना इथे वेंडर सिलेक्ट करायचं ऑप्शन सुद्धा आलेला आहे. तर मित्रांनो, इथे तुम्ही खाली पाहू शकता. तर मित्रांनो, इथे खाली क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे वेंडर असाइनमेंट हे ऑप्शन आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, इथे आपण वेंडर सिलेक्ट करणार आहोत. तर मित्रांनो, इथे भरपूर सारे वेंडर आपल्याला कंपनी आलेल्या आहेत, सोलार कंपनी. तर मित्रांनो, त्यापैकी तुम्ही कुठलंही एक तुम्ही कंपनी सिलेक्ट करू शकता. तर मित्रांनो, जर तुम्हाला असं परेशान होत असेल तर तुम्ही मित्रांनो गुगलवर तुम्ही सर्च करून सुद्धा तुम्ही त्या कंपनीविषयी माहिती काढा आणि माहिती काढल्यानंतर मित्रांनो जे तुम्हाला कंपनी चांगली वाटत असेल तर तुम्ही ते सिलेक्ट करू शकता. तर मित्रांनो, तुम्ही ते खाली पाहू शकता, संपूर्ण आपल्याकडे 0 0 दाखवत आहे, कारण का आपण अगोदर सिलेक्ट केलेलं नाही कुठलाही वेंडर. तर मित्रांनो, आपल्याला इथे एक वेंडर सिलेक्ट करायचा आहे. तर मित्रांनो, मी इथे एक वेंडर सिलेक्ट करतो.
सिलेक्ट इथं मित्रांनो तुम्ही एकदा पाहू शकता, कुठलाही एक वेंडर तुम्ही सिलेक्ट करा, कुठलाही एक, जेणेकरून तुम्हाला माहिती असेल किंवा एक माहिती करा कोणता वेंडर तुम्हाला चांगला आहे किंवा त्या कंपनीचे काय काय फायदे आहेत. तर केल्यानंतर मित्रांनो इथे असाइनमेंटचा एक ऑप्शन दिसत आहे, ते असाइनमेंट करायचं आहे आपल्याला. इथे या बटनावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला एक OTP पाठवलेला आहे. तर मित्रांनो आपल्या आधार नंबरला जे मोबाईल नंबर लिंक आहे त्यावर OTP आलेला आहे. तर OTP आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी इथे OTP टाकतो. तर मित्रांनो OTP टाकल्यानंतर आपल्याला इथे व्हेरीफाय OTP या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो इथे तुम्ही पाहू शकता व्हेरीफाय आपलं झालेलं आहे. तर मित्रांनो आपला आणखी एक मेसेज येईल की आपलं व्हेरीफाय हे संपूर्ण झालेलं आहे. तुम्ही हे पाहू शकता मित्रांनो आपलं व्हेरीफाय हे झालेलं आहे. तर मित्रांनो रिडायरेक्ट होऊन आपण या पेजवर आलेलो आहे. तर आपल्याला पुन्हा एकदा बेनिफिशरी ID टाकायचा आहे, जे की सुरुवातीला टाकलं होतं. टाकल्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता हे पेज आपलं रिडायरेक्ट होऊन मित्रांनो आपलं इथे स्टेटस चेंज झालेले दिसेल. तर मित्रांनो तुम्ही इथे वेंडर सिलेक्ट केलेला आहे ते तुम्हाला इथे दिसणार आहे.
तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच व्हिडिओ पाहायला भेटत राहतील. तर चला मित्रांनो <clears throat> आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.